आज दिवसभरातील सकाळच्या ठळक आणि झटपट बातम्या घेऊन आम्ही आलो आहोत. या बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असल्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राज्यात काही भागात ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. रब्बी पिकांसाठी हवामान अनुकूल, मात्र काढणीच्या कामात काळजी घ्या. कापूस, सोयाबीन आणि तूर बाजारात दरात चढउतार सुरूच. विक्रीपूर्वी आजचा बाजारभाव नक्की तपासावा, घाईत माल विकू नका. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. काही बाजार समित्यांमध्ये आवक घटल्याने दरात थोडी वाढ नोंदवली जात आहे. रब्बी हंगाम पेरा नोंदवण्याकडे शेतकऱ्यांचं दुर्लक्ष होतंय, कारण मागील खरीप हंगामातील पिकांचा पेरा नोंदवण्याची अंतिम मुदत ही 31 डिसेंबर होती. याच दरम्यान अनेक शेतकऱ्यांनी आपला पीक पेरा नोंदवलेलाच नाही, त्यामुळे त्यांना नोंदणी करण्यापासून वंचित करण्याची वेळ आलेली आहे. ऑफलाईन नोंद करण्याची संधी शासनाकडून मिळालेली होती, परंतु शेतकऱ्यांकडून अल्प प्रतिसाद मिळाल्याची माहिती आहे. आकोट बाजार समितीमध्ये कापसाचा दर हा 9,000जवळ पोहोचलेला आहे. भाववाढीबाबत कापूस ब्रोकर साशंक आहेत. कोंबडी बाजारामध्ये जोरदार तेजी बघायला मिळते. दराची प्रति किलोला 140 रुपयांना गवसणी, रोज 50 कोटींची उलाढाल होते. कापूस दरवाढीला मजबूत आधार, भाव आणखी 300 रुपयांपर्यंत सुधारण्यास वाव मिळते. कापूस आयातीवरील लागू झालेले शुल्क, बाजारामधील कमी आवक तसेच तरकीच्या दरामधील तेजी यामुळे कापसाच्या भावामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. कापसाचे सरासरी भाव आता हमीभावाच्या पातळीला पोचलेले आहेत. कापसाच्या दराला पुढील काळामध्ये सुद्धा मजबूत आधार राहील आणि दरामध्ये आणखी 300 रुपयांपर्यंत सुधारणा होऊ शकते, अशा प्रकारचे मत अभ्यासकांनी व्यक्त केलेले आहे. शेतकऱ्याला अधिकाऱ्याने चक्क बुटाने केली मारहाण. अनुदानाबाबत विचारल्याने आला राग. व्हिडिओ व्हायरल झालेला असून राज्यभरामध्ये सुद्धा संताप व्यक्त होतोय. तालुका कृषी अधिकारी सचिन काबडे यांनी शेतकरी ऋषिकेश पवार यांना बुटाने मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या घटनेनंतर संबंधित अधिकाऱ्याने शेतकऱ्याला तुला गुन्ह्यामध्ये अटकवीन अशा प्रकारची धमकी दिल्याचा आरोपसुद्धा करण्यात आलेला आहे. घटनेची माहिती परिसरातील पसरताच शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र निषेधसुद्धा नोंदवलेला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवरती कारवाई करण्याची मागणी तालुक्यातील शेतकरी संघटनांनी आता केलेली आहे. कोरकू मजुरांच्या मुलांचे शैक्षणिक भवितव्य हा अंधारामध्ये. मध्य प्रदेशातील शेतमजूर कामासाठी खारपान पट्ट्यामध्ये बार्शी टाकळी परिसरामध्ये शेतातील तुरीची गंजी जाळलेली असून पुतण्याविरुद्ध पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. आता तुमच्या बसला जर उशीर झालास तर तुम्हाला स्थानकांमधील सूचना फलकावरती संपूर्ण माहिती मिळणार. आरक्षण केलेल्या प्रवाशांना SMSद्वारे सुद्धा माहिती मिळणार. ऐनवेळी होणारा मनस्ताप आता तुमचा टळणार आहे. भरपाईपासून उत्तरचे शेतकरी अजूनसुद्धा वंचितच आहे. 5 वर्षापूर्वी ओल्या दुष्काळातील नुकसान भरपाई शेतकऱ्यांना अजूनसुद्धा मिळालेलीच नाही. कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला जातोय. सोयाबीन खरेदी नोंदणीसाठी 31 जानेवारीपर्यंतची मुदत वाढ देण्यात आलेली आहे, अशा प्रकारची माहिती सुद्रिक यांनी दिली. विद्यार्थ्यांना शिक्षण मोफत दिले जाते, मग प्रवास का नाही असा पालकांचा संतप्त सवाल आहे. कारण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी मोफत ST ही काळाची गरज ठरणार आहे. सध्याची क्लिष्ट पास ही प्रक्रिया आहे.
कोठडी बंधाऱ्याला धोका वाढलेला असून सुरंगामुळे शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण होते. चौकशीची सुद्धा मागणी केली जाते. युरिया खत 300 पार, मुदखेड तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची सर्रास लूट केली जाते. कृषी विभाग मात्र गप्प आहे. यावरती मंडळ कृषी अधिकारी बिल्लासपुरे काय म्हणतायत बघा. कंपनीने लिंकिंग केल्यामुळे शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे. तालुक्यासाठी खताची मागणी लक्षात घेऊन खताचा साठा भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी खत घेतल्यास त्याचे पक्के बिल घ्यावे. जास्तीत जास्त रक्कम घेतल्यास संबंधित कृषी दुकानदारांवरती कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारची माहिती त्यांनी यावेळी दिली. अदानीची मक्तेदारी झाली तर भविष्यामध्ये देश ठप्प होईल, असे राज ठाकरे म्हणाले. तसेच मुख्यमंत्र्यांनी ग्रोथ कशी होते ते समजून घ्यावे, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अजित पवार यांच्यावरती निशाणा. यावरती उत्तर देत अजित पवार काय म्हटलेत बघा. तुझ्या बापापेक्षा माझा काका खूप मोठा आहे, असे अजित पवार भाजप उमेदवारावरती भडकले. तसेच उद्धव ठाकरे काय म्हटलेत बघा. आता चुकाल तर मुंबईला मुकाल, उद्धव ठाकरे यांनी घातली मतदारांना साथ. गरिबांच्या घरांचे स्वप्न आम्हीच पूर्ण करणार, प्रचाराच्या अखेरच्या दिवशी एकनाथ शिंदेचे आश्वासन. देशामध्ये रब्बी पेरणीमध्ये मोठी वाढ झालेली असून गव्हाच्या क्षेत्रामध्ये विक्रमी विस्तार झालेला आहे. कारण चालू वर्षामध्ये हिवाळा कोरडा असून सुद्धा भारताने रब्बी पेरणीमध्ये समाधानकारक प्रगती केलेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा रब्बी पिकाखालील क्षेत्र हे 1.65 लाख हेक्टरने वाढून एकूण 644.29 लाख हेक्टरवरती येऊन पोचलेले आहे. आता भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्यास राज्यांना द्यावी लागणार भरपाई. ज्याला कुत्र्याला खायला घालायचे त्यांनी घरामध्ये नेऊन सांभाळावे, सर्वोच्च न्यायालयाचा कठोर इशारा. सासऱ्याच्या मृत्यूनंतर विधवा झालेल्या सुनेला सुद्धा मालमत्तेमधून पोटगीचा अधिकार देण्यात आलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. निधीअभावी उरणमधील जलजीवन मिशन संकटामध्ये सापडले. निम्म्यांपेक्षा अधिक कामे रखडलेली असून पंतप्रधानांच्या हर घर जल संकल्पनेला ब्रेक लागलेला आहे. पीएफमधील 5,000पेक्षा जास्त शिल्लक रक्कम उत्तराधिकारी प्रमाणपत्र आवश्यक नाही, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. भारतावरती पुन्हा एकदा 25% टॅरिफ, इराणशी व्यापार करणे पडणार महागामध्ये. ट्रम्प आणखी आक्रमक झालेला असून अमेरिकेबाबत व्यापार करताना आर्थिक फटका बसणार. चीन युएईची केली कोंडी, चीन म्हणाला याचे गंभीर परिणाम होतील. एनपीएस धारकांसाठी आली गुड न्यूज, आता मिळणार निश्चित पेन्शनची हमी. निश्चित पेन्शनसाठी तज्ज्ञ समिती स्थापन करण्यात आली. वन्य प्राण्यांचा पिकांवरती डल्ला, शेतकरी कडाक्याच्या थंडीमध्ये शेतामध्ये जागरण करत आहेत. आगर परिसरातील शेतकरी अडचणीमध्ये सापडलेले असून रब्बी पिके हातची जाण्याची भीती व्यक्त केली जाते. पोकरा टप्पा 2 अंतर्गत विविध घटकांसाठी अर्थसहाय्य महाडीबीटीवरती अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. अनुसूचित जाती व जमातीमधील खातेधारकांसाठी वाईप व पंपसंचाचा लाभ देण्यात येणार आहे. ज्वारीला केवळ 600 रुपयांचा दर मिळत असून उत्पादन खर्चही निघेना, खत बियाण्यांची महागाई, शेतकरी सापडले अडचणीमध्ये.
अकोला खंडवा रेल्वेमार्ग बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी पट्ट्याची भाग्यरेषा ठरणार आहे. जळगावचा मोजत संग्रामपूर तालुक्यातील 13 गावांमधील भूसंपादन हे पूर्ण झालेले आहे. 186.271 हेक्टर जमीन संपादित झालेली आहे. एकट्या आईच्या मुलाचे शिक्षण नाही सुटणार, सरकार घेणार जबाबदारी. संरक्षणाच्या आधारे विशेष योजना होणार कार्यवित. मुलांच्या आर्थिक अडचणी समोर आल्याने आंबा मोहर धोक्यामध्ये, कोडीकीट भुरी रोगांपासून संरक्षणाची आवश्यकता आहे. मोहराच्या टप्प्यावरती प्रतिबंधात्मक उपाय करा. 1.5 वर्षांनी घोषणा झालेली असून लाभार्थी नारेशनवरती अद्यापसुद्धा साखर मिळालेले नाही. वाशिम जिल्ह्यातील अंत्योदय योजनेचे लाभार्थी संभ्रमामध्ये सापडलेले आहेत. 8 महिन्यांपासून मिळाले नाही अनुदान, शिवभोजन केंद्र चालकांमध्ये तीव्र रोष व्यक्त होतोय. एक दिवसीय संप यशस्वी असून प्रश्न सोडवण्याची मागणी केली जाते. मालेगाव परिसरामध्ये घरकुलांचे काम अर्धवट असून अनुदान कधी मिळणार, लाभार्थ्यांचा गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. जानेवारी अखेर अनुदान जमा होईल असे वर्मा यांनी म्हटले. बँक व्यवस्थापकास लुटणाऱ्या दरोडेखोरांना शहरामधून फिरवले. वसमत पोलिसांच्या कारवाईने गुन्हेगारांचे धाने दाणांगले. आरोपीच्या वराथीची चर्चा. इराणमध्ये आगडोंब, 2000 निदर्शकांचा मृत्यू झालेला असून इंटरनेट सेवासुद्धा पूर्ववत झालेली आहे. 15 दिवसानंतर बाहेरील जगाशी झाला संपर्क. नागरिकांना आता वाट पाहावी लागणार नाही, आता वीज कनेक्शन झटपट मिळणार. महानगरांना 3 दिवसांमध्ये, शहरांसाठी 7 दिवसांमध्ये तर ग्रामीणामध्ये 15 दिवसात कनेक्शन मिळणार. केवायसीचे क्लिक चुकले आणि लाडक्या बहिणींचा हप्ता घोटला. 31,000 महिलांचे अर्ज रिजेक्ट झालेले असून त्यामध्ये अनेकांनी निवडला होता चुकीचा पर्याय. गरीब मुलांच्या शिक्षणावरती राहणार टांगती तलवार. इंग्रजी शाळांमध्ये आरटीईतून प्रवेश नाही. इंग्रजी शाळा ट्रस्टी संघटनेचा निर्णय. पीक कर्जासाठी खर्च होणार नाही, शेतकऱ्यांचे मुद्रांक शुल्क माफ करण्यात आले. 1 जानेवारीपासून झाली निर्णयाची अंमलबजावणी, आता शुल्क भरावे लागणार नाही. जनऔषधी केंद्रामध्ये स्वस्तामध्ये मिळतात औषधे. शहरामध्ये किती? शासनाची पंतप्रधान भारतीय जनौषधी प्रयोजना सर्वसामान्यांसाठी ठरते आधार. लिंकिंगचे रासायनिक खत नकोस माफ आक्रमक झालेले असून कंपन्यांना दणका बसतोय. लिंकिंगचे खत न स्वीकारण्याचे खत विक्रेत्यांना आवाहन केले जाते. पालापूर जिल्ह्यामध्ये 30 लाख क्विंटल धान खरेदी करण्यात आली. सुक्काऱ्याचा पत्ता नाही, शासनाचे होते दुर्लक्ष. ग्रामीण व्यवहार पडले ठप्प. बळीराजाच्या प्रभावित शेत शिवारामध्ये दिसला वाघ. आरडाओरड होताच ठोकली धोम. एरलीसीत पेर तामसवाडी शिवारामध्ये. दसतमामा तलावांमधील पाणीसाठा हा निम्म्यांवरती येऊन पोचलेला आहे. ग्रामपंचायतीने लक्ष देण्याची गरज असून पाणी टंचाईची शक्यता भासू शकते. रामाळा फुलालगत बंधाऱ्यांमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. 35 हेक्टर शेती सिंचनाखाली आलेली असून वासोरा जिल्ह्यातील कास्ट अँड सीट पद्धतीचा एकमेव बंधारा.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये युवा परिवर्तनतर्फे 49 शिलाई मशीनचे महिलांना वितरण करण्यात आले. भेंडाळा परिसरामध्ये रब्बी हंगामात धान पडले मागे, मक्याला सुद्धा पसंती मिळते. नदीकाठी असलेल्या शेतांमध्ये प्रामुख्याने मका पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतले जात आहे. शेतकऱ्यांचे दिवसभर शेतामधील काम आणि रात्रभर जागले केले जाते. एम थंडीमध्ये पिकांचे संरक्षण, वन्यप्राणी करतायत रब्बी पिकांचे प्रचंड नुकसान. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या धानाचे थकीत चुकारे तात्काळ अदा करा, मिथुन मेश्राम यांच्याकडून मागणी केली गेली, तसेच आंदोलनाचा देण्यात आला इशारा. दूषित पाणी, प्रदूषण, अतिक्रमणांवरती नजर. कमडेश्वर तहसील कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी जनसमस्याग्रस्त नागरिकांशी साधला जनसंवाद. ड्रोन तंत्रज्ञानाद्वारे कोल्हापूर जिल्ह्यातील 128 गावांचे प्रॉपर्टी कार्ड तयार होणार आहे. 6 जानेवारीपासून याला सुरुवात झालेली असून एक महिना प्रक्रिया सुरू राहणार. गावठाण हद्दीतील मिळकतीची मोजणी. आम्ही कर भरतो, आम्हाला पाणी का नाही? वडणगे येथील महिलांचा प्रशासनात सवाल करण्यात आला. सासने माड्यातील पाणी पुरवठा खंडित झालेला असून नागरिकांची पाण्यासाठी वणवण होते. आरटीईचा 2000 कोटी रुपयांचा परतावा थकलेला असून पोर्टलवरती नोंदणी न करण्याचा इंग्रजी शाळा चालकांचा निर्णय. राज्यामध्ये विशेष आरोग्य अभियान राबविणार, मार्गदर्शन सूचना जारी करण्यात आल्या. आजारांबाबत केली जाणार जनजागृती. 31 मार्चपर्यंत विविध उपक्रमाचे आयोजन. यंदा बहरलेल्या आंब्याच्या मोहरावरती निसर्गाची अवकृपा, मोहर गळून पडला. दिवसभर हवामान पडले कोरडे. अपार नोंदणीच्या सक्तीमुळे विद्यार्थ्यांची ई सेवा केंद्राकडे धाव घेतली जाते. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना डिजी लॉकरद्वारे मिळणार गुणपत्रिका. पॉस मशीनने मान टाकली असून रेशनसाठी टाइमआउटने डोकेदुखी वाढवलेली आहे. कोल्हापूर जिल्हा संघटनेचे पुरवठा कार्यालयाने निवेदन देण्यात आले. एम संक्रांतीमध्ये साखर घसरली असून गूळ मात्र वधारलेला आहे. गेल्या 15 दिवसांपासून.